जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
वर्धेत कामगारांचा एल्गार, कामगार विरोधी कायदे रद्द करा घोषणांनी दुमदुमले शहर. कामगार विरोधी धोरणाचा निषेध. सिटू संलग्न विविध कामगार संघटना आणि संयुक्त कृती समितीच्या वतीने आज शहरातून भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चेची सुरुवात सिटू कार्यालयातून करण्यात आली.
आज सर्व कामगार संघटनांनी भारत बंदचं आवाहन केलेलं आहे आणि त्याला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने पूर्ण समर्थन केलेलं आहे आणि म्हणून आम्ही या सर्व कामगारांसोबत आज इथे आपण पाहता तर आमच्यासोबत जे सगळे आहेत ते सगळे कामगार आहे, पण त्यांना शासकीय योजनेमधून त्यांना मानधन दिला जातं, नोकरी म्हणून त्यांना पैसे दिला जात नाही. आमची सगळ्यांची मागणी आहे की अंगणवाडी सेविका असो, आशा वर्कर असो, आशा संघटिका असो, त्या सगळ्यांना ताबडतोब शासनाने त्यांच्या सेवेत रुजू करून घेतलं पाहिजे. दुसरं, जे चार काळे कायदे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेद्वारे या देशातल्या कामगारांना अनेक सोयी, अनेक संरक्षण दिले होते, पण या नालायक सरकारने, या पुंजीवादी सरकारने या भांडवलशाहांना मदत करणारे म्हणून हे चार कायदे आणले, ज्याच्यामध्ये कामगारांची संघटना बांधायला सुद्धा अनेक अडचणी निर्माण केलेल्या आहेत. कामगारांचं संरक्षण काढून घेण्यात आलेलं आहे, त्यांचे कामाचे तास वाढवण्यात आले, त्यांच्या कामाच्या ठिकाणच्या सुरक्षिततेमध्ये सुद्धा कपात करण्यात आली आहे. असे अनेक कायदे काढले.
आपल्यासोबत कामगार नेते भैयाजी देशकर आहेत, त्यासोबत आपली काय?
आजचा जो देशव्यापी जो मोर्चा आहे हा मोर्चा केंद्र शासनाच्या कामगार विरोधी धोरण आणि केंद्र शासनाने जे चार श्रमसंहिता कायदा लागू केलेला आहे त्या कायद्यानुसार सर्व कामगारांना न्याय व हक्कावर गदा आणणार आहे आणि त्याच्यामुळे त्याचा निषेध करण्यासाठी चार लेबर कोड कायदे रद्द केले पाहिजे. शासनानं जे विशेष जनसुरक्षा कायदा लागू केलेला आहे तो रद्द केला पाहिजे आणि इतर शेतकरी, शेतमजूर, कामगारांच्या सर्व ज्या मागण्या आहे त्या मागण्या तातडीने सोडवल्या पाहिजे. यासाठी संपूर्ण देशव्यापी ज्या 10 कामगार संघटना आहेत त्या सर्व कामगार संघटनेच्या वतीनं हा देशव्यापी संप आयोजित केलेला आहे आणि त्या संपाच्या संबंधाने आज वर्धा जिल्ह्यामध्ये संपूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये 100% महिला आशा, अंगणवाडी, शालेय पोषण, अर्धवेळ स्त्री परिचार या सर्व महिलांनी या संपामध्ये सहभागी होऊन आपल्या केंद्र शासनाचा निषेध करत हा कलेक्टर कचेरी मोर्चा काढलेला आहे.
या मोर्चेची सुरुवात सिटू कार्यालयातून करण्यात आली. कामगार विरोधी कायद्यांच्या निषेधार्थ तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या जनता विरोधी धोरणाविरोधात देशव्यापी संप पुकारण्यात आला असून त्याचाच भाग म्हणून हा मोर्चा आयोजित करण्यात आला. हा मोर्चा शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करत जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ एकवटला. यावेळी झालेल्या सभेत केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांचा निषेध करण्यात आला. विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आले. या मोर्चात योजना कामगार, आशा गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका, शालेय पोषण आहार कर्मचारी, पूरक पोषण आहार कर्मचारी, अंशकालीन स्त्री परिचारिका, कंत्राटी कर्मचारी संघटना तसेच शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान राज्य आणि केंद्र सरकारने 4 श्रमसंहिता कायदे रद्द करावेत, 2018 पासून मानधनवाढीचे दिलेले आश्वासन पूर्ण करावे, शालेय पोषण आहार व आरोग्य महिला परिचारिकांच्या मानधनात वाढ करावी, किमान वेतन, आर्थिक पेन्शन आणि ग्रॅज्युएटी लागू करावी, तसेच आशा व गटप्रवर्तकांना आरोग्यवर्धिनी योजनांचा लाभ द्यावा अशा प्रमुख मागण्या आंदोलकांनी केल्या. रविराज घुमे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.